सांगली जिल्ह्यात राजकीय भूकंप, काँग्रेसला मोठा धक्का, दोन माजी महापौर व बारा नगरसेवकांचा राष्ट्रवादीत प्रवेश. सोमवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. सांगली जिल्ह्यातील राजकारणात मोठी उलथापालथ होत असून काँग्रेस पक्षाला जबर धक्का बसला आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे दोन माजी महापौर, एक माजी उपमहापौर आणि किमान बारा माजी नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याने जिल्ह्यात राजकीय भूकंप झाला आहे. माजी महापौर किशोर जामदार, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, चंद्रकांत हुलवान यांच्यासह काही न माजी नगरसेवक व नव्याने इच्छुक उमेदवारांनी उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार यांची भेट घेतली होती. या भेटीदरम्यान राष्ट्रवादीत प्रवेशाबाबत सकारात्मक संकेत मिळाल्याचे सांगण्यात येत आहे. या संदर्भात बोलताना किशोर जामदार यांनी सांगितले की केंद्र व राज्यात सत्ताधारी पक्षातून निधी उपलब्ध करून महापालिकेच्या सर्वांगीण विकासासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. या पक्षप्रवेशामध्ये आणखी सोळा ते सतरा माजी नगरसेवक सामील होणार असल्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. येत्या सोमवारी अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत अधिकृत पक्षप्रवेश सोहळा पार पडणार असल्याचेही समजते. दरम्यान मिरज शहरातील काँग्रेसचे प्रमुख नेतृत्वच राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याने काँग्रेस पक्षात मोठे खिंडार पडल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश सांगली जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलणारा ठरणार असल्याचे मानले जात आहे.
पंधरा डिसेंबरला राष्ट्रवादी अजितदादा गटाचे अध्यक्ष जगदाळे सर आणि जिल्ह्याचे अध्यक्ष निशिकांत पाटील हे आमच्याकडे आले. त्यांनी विनंती केली की तुम्ही दादांशी भेट घ्या, तुमचं म्हणणं काय मांडा. त्या मांडण्यासाठी आम्ही पंधरा तारखेला मुंबईला गेलो, पुण्याला गेलो होतो. पुण्यात दादांच्या बरोबर आमची चर्चा झाली, विकासासाठी काय केलं पाहिजे. मग दादा म्हटले, मी महापालिका क्षेत्रामध्ये बरीच वर्षे काम करतो, पिंपरी चिंचवड बघा, बारामती नगरपालिका जाऊन बघा, पैसे कुठनं जागतिक लेवलवरून आम्ही पैसे आणलेले आहेत. त्या पद्धतीनं सांगली सुद्धा करायचं आहे. तुमच्या ज्या मागण्या असतील विकास निधी तुम्हाला कमी पडून देणार नाही याची हमी दिली. त्यावेळेला माझा प्रवेश करणार होते, परंतु मीच म्हटलं की इथल्या सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांना विचारल्याशिवाय मी प्रवेश करू शकत नाही. मग तो थांबला. या पद्धतीने तिथला कार्यक्रम झाला. आता पण ते बोललेलं आहे, निधी भरपूर दिला जाईल असं सांगितलेलं आहे आणि यासाठी आम्ही जाण्याचा प्रयत्न करतोय.
काँग्रेस पक्षाने यावेळेला बळ दिला देणार
देणार नाही असं काही नाही आहे. काँग्रेसवर माझी एक टक्का सुद्धा नाराजी नाही आहे. विकास निधीला जे पैसे शासनामध्ये सत्तेवर असतील त्यांच्याकडनंच मिळतात. काँग्रेस पक्ष आता मागच्या इलेक्शनपासून पिछाडीवर आहे, सत्तेवर नाही आहे. आणि केंद्राचे पैसे आणि जर शासनाचे पै महाराष्ट्र शासनाचे पैसे मिळवायचे असतील आपल्या कामासाठी तर सत्तेतील पक्षाचे साटलोट करावंच लागेल.
हा निर्णय एवढ्या दिवस काँग्रेसमध्ये राहून निधी कमी पडतोय हे
एक लक्षात ठेवा, मी तुम्ही मगाशी सांगितलं अठरापर्यंत निधी आम्हाला कमी पडत नव्हता. अठरा नंतर सत्तांतर झालं महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये आणि ह्याच्यात सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये, त्यामुळे आम्हाला पैसे कमी पडायला लागले. आणि जी एस टी लागू झालं, जकात बंद झाली, बऱ्याच काही गोष्टीमुळे आम्हाला महापालिकेकडं पैसे कमी यायला लागले आणि शासनाकडनं निधी देताना भेदभाव व्हायला लागला, मिळेना, म्हणून आम्ही हा विचार करतोय.
पूर्वी भाजप यापूर्वी कधी अ, जयश्री वहिनीबरोबर अ, त्या निर्णयावर झाला होता, चर्चा होती लोकांमध्ये.
नाही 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 चर्चा तर सगळीच करतात वाटतंय.
आता वर्षानुवर्षे अ, आजोबापासून आहे, त्यामुळे काय बघायला.
आता तुमच्यासोबत किती नगरसेवक आहेत? म्हणजे हे
जी माझी असं सोळा सतरा आहे,
अ, तारीख दिलेली आहे अजितदादांनी.
उद्या देतील.
बरं, ह्याच्यामध्ये आता नाही करणार ह्या सगळ्या अजितदादा गटाचं?
अजितदादा करणार, दादा ज्यांना सांगतील ते करतील.
आणि अजून नेतृत्व ठरलेलं नाही.
आत्ता अजून आम्ही त्या पक्षात गेलो नाही, म्हणून नेतृत्वाचा काय संबंध.
बर.
दादा.